राजू आवळे. चला, अटॅक आणि आक्रमकता, नजरेला नजर. संजय खांडेकर कुस्ती कोच संजय खांडेकर, आपलंही स्वागत आहे. खाली बसून का या ना, उभं राहा व्यासपीठावर या. वा शबास,
सुंदर धोबी मारण्याचा प्रयत्न.
जिगर आणि चिदारी, हिम्मत मर्दा तुम मदत खुदा. म्हणून शेर हिम्मत पाहिजे. म्हणून घायाळ पाखराला पिसं फुटू शकतात अशी तगडी इच्छा ठेवा. इच्छा हीच एक शक्ती असते. जो डरत नाही तो हरत नाही आणि त्याला निराशाचे भूत कायमच धरत नाहीत. शंभर वेळा पराभवाला सामोरं जावा, विजयश्रीची माळ एकदा तरी निश्चित आपल्यामध्ये पडणार आहे गळ्यामध्ये. म्हणून डगमगायचं नाही, हतबल तर व्हायचंच नाही. जीवनात संकट भरपूर आहे, क्षणाक्षणाला संघर्ष, अनेक संकट. आणि हा तर खेळ आहे, पराभव येतात आणि जातात.
एकेरी पाठ.
भल्या भल्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पहा, महाबली सतपाल आणि बिराजदार मामा अकरा हजार
कोंदे चक मारण्याचा प्रयत्न.
इतिहासात गाजलेली मल्लयुद्ध, अनेक मल्लयुद्ध गाजली गेली. शिवरायांना लावलेलं रोपटं त्याला पेशवे काळात भर आला. निजामाचे मल्ल आणि पेशव्यांचे मल्ल
सुंदर मुळी बांधण्याचा प्रयत्न आहे रुपेश धर्मोजीचा.
असं पुण्यात मल्लयुद्ध रंगायचं.
परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ.
हा
परत दोन गुणाची नोंद.
वा, दीपक बलकार लालपट्टी बांधा. अक्षय चव्हाण
संपलेल्या कुस्तीमध्ये रुपेश धर्मजी कोल्हापूर हे पैलवान विजयी.
उलटी पट्टी.
रितेश मुळीक पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि अजिंक्य भगत सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
टायमिंग आहे ना बाळा अजून.
बत्तीस चौतीस.
चॅलेंज झाले.
Akash Mane Satara red, Prithviraj Magdum Kolhapur blue, Dayanand Patil Solapur red आणि ऋतिक उमापे उमाप सातारा ब्ल्यू. तयार राहायचं सर्व पैलवान. आकाश माने आणि पृथ्वीराज मगदूम चालू कुस्तीनंतर आपण पट्ट्या बांधून तयार राहा.